हा.
काल जो राज्य सरकारकडून अर्थसंकल्प जाहीर करण्यात आला त्याबद्दल आपले मत काय?
हं. शेतकऱ्याचा प्रश्न बघितलं तर शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसल्यासारखंच त्यांनी केलेलं आहे. कारण मागच्या वेळेसच त्यांनी गेल्या वर्षीच घोषणा केली होती की एक रुपयामध्ये पीक विमा भरल्याच्या नंतर सर्वांना शेतकऱ्यांना पीक विमा भेटेल, पण अद्यापपर्यंत पीक विम्याची रक्कम भेटलेली नाही. काही भागात दिले, काही भागात दिले नाही, असं ते विमा कंपनीने पार्सलिटी केली. दुसरी गोष्ट आहे, महिलांसाठी त्यांनी म्हटलेलं आहे की लाडली बहीण ती योजना एक त्यांनी आणलेली आहे, तर त्यामध्ये सुद्धा विशेष असं महिलांसाठी काही केलं आहे असं मला वाटत नाही. कसलीही आर्थिक तरतूद न करता त्यांनी ही घोषणा केलेली आहे. इलेक्शन समोर तोंडावर असताना त्यांनी ही घोषणा केलेली आहे. त्यांना करायचंच असतं तर आधी त्यांचं ज्यावेळेस सरकार आलं होतं त्यावेळेस त्यांनी ही घोषणा केली पाहिजे होती, किंवा घोषणा केल्यानंतर त्याची अंमलबजावणी त्यांनी करायला पाहिजे होती. अगदी तीन महिनेपर्यंतच आता त्यांचं सरकार राहणार आहे. त्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी बजेटमध्ये अशी तरतूद केलेली आहे. तरतूद करून त्याची अंमलबजावणी करायला खूप वेळ लागतो आणि ते नक्कीच होईल असं मला वाटत नाही. त्यांना जर करायचंच होतं तर त्यांच्या इलेक्शनमध्ये मॅनिफेस्टो, त्यांच्या पक्षाच्या मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी ठेवायला पाहिजे होतं आणि मग त्यावेळेस त्यांनी त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे होती. मागच्या वेळेस आपण बघितलात की ह्या सरकारनं, राज्य शासनातील असेल किंवा केंद्र शासनातील सरकारने मागच्या वेळेससुद्धा अनेक घोषणा केल्या, पण त्याची अंमलबजावणी त्यांनी केलेली नाही. पण काँग्रेसचे सरकार तुम्ही बघत आहात, बाजूच्याच राज्यामध्ये आले, त्यावेळेस त्यांनी ज्या ज्या घोषणा केल्या त्या सर्वांची अंमलबजावणी त्यांनी पहिल्या दिवसापासून केलेली आहे. थोतांड बोलणं किंवा इलेक्शनचा जुमला आहे म्हणून असं काहीतरी बोलत राहणं हे काँग्रेस पक्षानं कधी केलं नाही. पण त्या सत्ताधाऱ्यांनी फक्त तोंडावर इलेक्शन आहे हे ठरवून असं केलेलं आहे असंच मला वाटतं.
मग आता हा अर्थसंकल्प संकल्प जे जाहीर झाला तो असा स सर्वसामान्यासाठी चांगला आहे का फुसका बार आहे?
मला तर आता फुसकावारच वाटते, कारण इलेक्शन तोंडावर आहे आणि म्हणून त्यांनी काहीतरी घोषणा करायची म्हणून त्यांनी घोषणा केलेली आहे. तुम्ही बघत होता की मागच्या काळात आता त्यांनी तीन सिलेंडर मोफत कुटुंबाला देण्याचं बोललं, पण मागच्या वेळेस ते सिलेंडर आणि शेगडी मोफत दिले, पण त्याचे नंतर त्यांनी पैसे कपात करून घेतलेत लाभार्थ्याकडून. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, उज्ज्वलाच्या माध्यमातून ज्या ज्यावेळेस सिलेंडर दिले त्यावेळेस सिलेंडरची किंमत होती चारशे ते पाचशे, पण नंतर अकराशेपर्यंतची ते सिलेंडरची किंमत झाली.
हो.
आणि मग लाभार्थ्यांनी घेतली कमी पैशात समजून आणि फ्री आहे समजून, पण त्यांचे पैसे नंतर कपात झाले आणि त्यानंतर तो सिलेंडर एवढा महाग झाला की ग्रामीण भागातील लोकांना तर ते कोपऱ्यामध्ये टाकून दिले आणि मग पूर्वीसारखेच ते आपले लाकडावरती स्वयंपाक करत आहेत.